दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील चांदोरी येथे युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सात फेब्रुवारी रोजी आयोजित या कार्यक्रमात त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि संयुक्त शिवशाहू फुले आंबेडकर जयंती उत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते समाधान हेगडे पाटील यांचे विशेष व्याख्यान ठेवण्यात आले होते.
माध्यमातून कुणीतरी येणार आहे, शिक्षणाची दारं उघडी करणार आहे, कुणीतरी येणार आहे, पुढाकार घेणार आहे, हा विचार महात्मा ज्योतिराव फुले करत बसले नाही. तर पहिल्यांदा आपल्या घरातल्या आपल्या पत्नीला स्वतः शिक्षण दिलं, स्वतः त्यांना त्या ठिकाणी महत्वाचं शिक्षण दिलं, जीवन जगण्यासाठी आवश्यक त्यांच्यामध्ये ज्ञान निर्माण केलं आणि त्याच माध्यमातून सावित्रीबाई फुलेंनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारताच्या मातीमध्ये महिला शिक्षणाची दारं उभी केली. पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस आणि पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा उभी राहत असताना त्या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, मुलींना शाळेत पाठवायला कुणी तयार नाहीये, मुलींना त्या ठिकाणी शाळेत पाठवायला कुणी तयार नाहीये. आणि ज्याला वाटायचं आपली मुलगी शाळेत गेली पाहिजे, आपली मुलगी शिकली पाहिजे, अशा लोकांना समाजाकडनं त्रास व्हायचा, समाजाकडनं त्यांना त्या ठिकाणी त्रास व्हायचा. पण खऱ्या अर्थानं विचार मनामध्ये होता, मुली शिकल्या पाहिजे आणि त्याच माध्यमातून शाळा सुरू झाली. पण सावित्रीबाई फुले शाळेत जायला निघताय आणि शाळेत जायला निघाल्यानंतर त्यांच्यावरती त्या ठिकाणी समाजाकडनं आक्षेप घेतला जातोय, त्यांना त्रास दिला जातोय. ज्या वेळेला सावित्रीबाई फुले शाळेत जायला निघायच्या, कोणीतरी अंगावर अंगावर शेण फेकायचं.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषद सदस्य सिद्धार्थ आप्पा वनारसे यांनी भूषवले. अध्यक्षांच्या निवडीसाठी अमित शहा यांनी प्रस्ताव मांडला तर कल्पना सावंत यांनी अनुमोदन दिले. महिला प्रतिनिधी जयश्री अहिरे यांनी महिलांना प्रभावी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे कुशल सूत्रसंचालन रोहिणी लोखंडे यांनी केले. कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सिद्धार्थ वनारसे यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार तर विनायक खरात यांना समाजसेवक पुरस्कार, जयश्री अहिरे यांना समाजरत्न पुरस्कार तर रोहिणी वाघ यांना समाजरक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षकांना देण्यात आला. तसेच पत्रकार, police अधिकारी यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या शेवटी युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल उनवणे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.